मुसळधार पावसामुळे नागपूरच्या manakapur येथील dr babasaheb ambedkar society परिसरातल्या घरांमध्ये नाल्याचं पाणी शिरलंय. रात्री झालेल्या पावसामुळे पाणी अचानक घरांमध्ये शिरलं, त्यामुळे घरातील सामानाचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. rajat vashishth आपले प्रतिनिधी आपल्यासोबत सध्या आहेत. रजत, अक्षरशः भरपूर पाऊस पडल्याचं दिसतंय आणि घरांमध्ये देखील पाणी शिरलंय. आत्ताची तिथली परिस्थिती नेमकी काय आहे?
नक्कीच akanksha, काल रात्री 1:30 वाजल्यापासून पावसाला जोरदारपणे सुरुवात झालेली होती. सध्या पाऊस थांबलेला आहे. मात्र जसा प्रश्न तुम्ही विचारला लोकांच्या घरांची स्थिती काय आहे, तर हे doctor Babasaheb Ambedkar cooperative housing society जवळचा एक भाग आहे आणि या ठिकाणी बागडे कुटुंबियांच्या घरी अशा पद्धतीने पाणी जो आहे तो शिरलेला आहे. रात्री 3 वाजता पाणी अचानक घरात शिरायला लागलं आणि झोपेतून जागे झालेल्या लोकांनी आपला घरगुती साहित्य वाचवण्यासाठी अशा पद्धतीने धडपड केली आणि सर्व साहित्य उंचावर ठेवण्यात आलेलं आहे. अगदी स्वयंपाकघर किचन पर्यंत पाणी गेलेलं आहे. या ठिकाणी हे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून एक पट्टी जी आहे ती लावण्यात आलेली आहे. घरात बाहेरचा पाणी घरामध्ये शिरू नये. या उंचीपर्यंत पाणी जो आहे तो पहाटे 3 वाजता शिरलेला होता. मला सांगा किती नुकसान झालंय तुमचं?
आमचं जवळपास दरवर्षीचं आहे. आमचं आता 25-30 हजाराचं नुकसान झालं आहे.
काय नुकसान झालंय?
फ्रीज तर आम्ही वाचवला, पण washing machine आमची खराब झाली आहे, cooler आमचा खराब झाला आहे. आणि मागच्या वेळेसही आम्हाला काहीतरी एक थातुरमातुर काहीतरी मिळालं होतं. आम्ही अनेकदा प्रशासनाला, मनपा प्रशासनाला अनेकदा तक्रार करून सुद्धा ते लोक ऐकत नाही, थातुरमातुर काहीतरी कारवाई करतात. आणि इतकंच नाही तर एक इथे मागे आमच्या रेल्वे पटरी आहे, त्या रेल्वे पटरीच्या मध्ये छोटा एक नाला आहे, त्या नाल्यामध्ये या परिसरातील जितकेही घरं असतील, कितकेही हे असतील, सोसायट्या असतील, सगळेचे सगळे नाले तिथे आणून हे करतात, पण त्याला त्याची जागा मोकळी करत नाही. त्याच्यामुळे आमच्या दरवर्षी हा प्रॉब्लेम आम्हाला सतावतो.
तर akanksha, या लेनमध्ये समोर जे घर आहे त्या प्रत्येक घरामध्ये अशाच पद्धतीने नुकसान झालेलं आहे आणि घरामध्ये पाणी शिरल्यामुळे लोकांचा जो घरगुती साहित्य आहे त्याचं नुकसान झालेलं आहे. लोकांची बेडिंग असेल, स्वयंपाकघरामधील धान्य असेल किंवा जे इलेक्ट्रॉनिक वस्तू ज्या जमिनीवर ठेवलेल्या असतात, फ्रीज किंवा washing machine सारख्या, त्या वस्तूंचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे सध्या जरी पाऊस थांबलेला आहे किंवा अगदी पावसाची रिपरिप सुरू आहे, मात्र काळोख जो आहे तो नागपुरात दाटून आलेला आहे.
नक्कीच.
त्यामुळे दिवसभर पाऊस होऊ शकतो. प्रशासनाने red alert जारी केलेला आहे. त्यामुळे जर मोठा पाऊस नागपुरात दिवसभर झाला तर नागपूरकरांची अडचण वाढेल, नुकसानही होऊ शकतो.
हो हो, धन्यवाद रजत आपण दिलेल्या या माहितीबद्दल. पुढची बातमी पाहूयात. गोंदिया.